तर मित्रांनो, थोड्याच वेळापूर्वी चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या म्हणजे सोनार पाड्याचा सोन्या, अं, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका, महाराष्ट्राचं कालीज, अं, ज्याला बघता क्षणी भुरळ पडते असा सोनार पाड्याचा सोन्या नेहमीच आपण बघत असतो आणि त्यांचेच मालक आता आज आपल्याला जॉईन झालेले आहेत. तसेच अं, सं- अं, अं, पंकज दादा आहेत, अं, चेतन दादा आहेत, बाबा आहेत, तर त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण पंकज दादांशी बोलणार आहेत, कारण का नेहमी पडद्यामागे तेच असतात. संपूर्ण सोन्याची देखरेख झाली किंवा सगळंच काही ते करत असतात. सॉरी पंकज दादा, नमस्कार.
नमस्कार.
तर काय बोलताय, आज अ, सोन्याने बऱ्याच अ, दिवसानंतर आज आपल्या ह्या मैदानावरती, म्हणजे एक मानाचं मैदान, देसाई देसाई गावचं सावली मैदान म्हणजे मानाचं मैदान, या मैदानामध्ये गुलाल मिळवलं, कसं वाटतंय?
खूप आनंद वाटतंय. गुलाल मिळवला, सगळ्या पोरांची मेहनत आहे, आमच्या पन्नास पन्नास ग्रुपची सगळ्यांची मेहनत आहे, म्हणून त्या मेहनतीचा फल आम्हाला आज भेटला.
नक्कीच. आता खूप फॅन्स लोकांची इच्छा होती की अ, म्हणजे ही शर्यत म्हणजे बऱ्याच दिवसानंतर सोन्याला मैदानामध्ये बघावं. फेरे तर आपण टाकत होतो पण अ, मैदानामध्ये बघावं, सगळे फॅन्स लोकांची इच्छा पूर्ण केली. दादा, काय सांगतोय, आज पडद्या पडद्यामागे तुम्ही आहात, तर नक्कीच तुमची खूप जास्त मेहनत आहे. तर या अ, आपल्या ह्या नंदीला घडवण्याचं बोला काम किंवा शिकवण्याचं काम तुमचं आहे, कशा प्रकारे तुम्ही मॅनेज करता?
सर्व डिसाईड करतो आमच्या पोरांमध्ये. सकाळी आम्ही चालायला चालायला नेतो बैल, कधी अं, फेराबिरा नसला तर आम्ही पवाटीला नेतो.
हम्म. मग हे संपूर्ण मॅनेजमेंट कोण करत असतं?
सगळे पोरं करतात आमचे.
आज अ, बघायला गेलो तर सोन्या पळतोय, म्हणजे खरं तर एवढं वय होऊन पळतोय हे म्हणजे एक चमत्कारासारखं आहे आणि याचे मागचे कलाकार ने- नक्कीच तुम्ही आहात. काय बोलताय याच्याबद्दल? कारण का आज एवढा मोठा नंदी आहे, अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असतं, सोन्या कसा आहे, सोन्या कुठे आहे, सोन्या काय करतोय, संपूर्ण मॅनेजमेंट तुम्ही करताय. कसं वाटतंय आज तुम्हाला एवढा मोठ्या नंदीला तुम्ही सांभाळताय?
आम्हाला तर खूप चांगलं वाटतंय का एवढा मोठा नंदी आमच्या दाराशी आहे, आमची आमच्या घरची लक्ष्मी, आमचा सदस्य आहे तो.
तर नक्कीच एक अ, म्हणजे एखाद्या व्य- एखाद्या व्यक्तीमुळे नाही तर या बैलामुळे आज तुम्हाला देखील अ, महाराष्ट्रभरामध्ये ओळख निर्माण होते. काय सांगाल सोन्याबद्दल?
आम्हाला अभिमान आहे ना तिचा.
तर नमस्कार चेतन दादा.
नमस्कार.
अ, पडद्यामागे नेहमी तुम्ही पण अ, राहायचे, आज अ, पहिल्यांदाच मला तरी वाटतं तुम्ही बाईट मध्ये बोलताय, असं नॉर्मली कधी बोलले नव्हते. काय बोलताय, आज बरेच दिवसानंतर सोन्या उतरला मैदानामध्ये आणि नक्कीच आज अ, मोठा गुलाल, काय बोलताय?
खूप महिन्यानंतर खूप परीक्षा प्रेक्षकांची इच्छा होती सोन्याने आज पळावा आणि पळावा आणि पळण्या त्याला बघण्यासाठी जेवढी लोक आले, अजून फोटोशूट चालू आहे आणि जिंकायचा राहिला तो आज अं, म्हणजे पारंपरिक अड्डा आहे देसाईचा, आज जिंकला, सर्व प्रेक्षकांना खुश केले, सर्व बैलगाडा मालकांना त्यांनी खुश केलेला आज.
हम्म आज एकावन्न वर्ष या अड्ड्याला आणि अ, रवींद्र दादा झाले किंवा त्यांची संपूर्ण देसाई गावची टीम झाली, खूप जास्त मेहनत घेऊन हा आज अड्डा त्यांनी बनवलाय. काय सांगताय आजच्या अड्ड्याबद्दल आणि प्रेक्षकांबद्दल?
अड्डा तर पहिलेपासून त्यांचा चांगला होतो, आज पण चांगला झाला.
हम्म
ते आमच्या घरी आमंत्रण आलेले त्यावेळेस सांगितलेलं की आमचा बैल त्या अड्ड्यात पळणार आहे.
आधीच आयोजन वगैरे एक नंबर केला त्यांनी आज, म्हणजे एवढी पब्लिक.
दादा असं झालेलं की म्हणजे पल आता थोड्या दिवसा अगोदर बैलाचा अं, हे चालू होतं, म्हणजे ट्रीटमेंट चालू होती, तेव्हा पलवायचं नाही पलवायचं पलवायचं नाही पलवायचं असं चालू होतं. मग त्याच्यानंतर ही शर्यत कशी जमली?
ते अचानक आहे ना, तो अचानक प्लॅन झाला नाव द्यायचा, नाव दिलं नाव दिलं दिलं एक अर्ध्या घंट्यानंतर ते जोड झाले आम्हाला.
म्हणजे तो खरोखर बॅनर आपण टाकला होता का नक्की काय होता विषय?
आपणच टाकला, जोड झाला आपल्या बोललं तर आपणच टाकला असेल ना बॅनर.
ओके, म्हणजे अशी बोलत होती की बॅनर म्हणजे टाकला नव्हता, तो जुना बॅनर होता आणि त्याच्यानंतर ओके, तर तो बॅनर टाकल्याच्या नंतर लगेच लगेच जोड झाला.
नाही, जुना बॅनर नव्हता ना तो, लगेच अर्ध्या अर्ध्या तासानंतर जोड झाले ते लोक.
अं, काय सांगाल आजच्या शर्यतीबद्दल? कारण का एक उत्सुकता लागलेली मनाला आणि सुट्टीपासून ते सुतापर्यंत.
सुट्टीपर्यंत मध्यंतर पब्लिकने सोन्याला बघण्यासाठी अक्षरशः बॅरिकेटिंग खाली पडलेली आहे. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये कुठल्या तरी आलेली आहे, बॅरिकेटिंग खाली पडलेली आहे बैला बघता. पल पलताना खूप लोकांना आनंद होतो बैल पलताना.
अं, नक्कीच दादा, आज एवढ्या सर्व लोकांचं प्रेम अं, आहे सोन्यावरती आणि आपल्या सोबत म्हणजे सगळी झाले, अं, संकेतदा झाला, आपले भाऊ झाले, चेतनदा झाले, सगळीच म्हणजे सगळीच जण, अमित दादा झाले, म्हणजे सगळीच पोरांची मेहनत आहे.
सर्व सर्व टीम आहे
काय बोलता त्यांच्या मेहनतीबद्दल?
आमची पोरं, सर्व सर्व मेहनत आहे ना, त्यांना काय सांगायला लागत नाही.
पंकज दादा झाले,
सर्व तू बघतो आता नेहमी येतो तेव्हा कोणाला काय सांगायची गरज लागत नाही, आपापली जिम्मेदारी सर्वजण पार पडतात.
बरोबर, नेहमीच अं, नक्कीच, कारण का आपण फे जेव्हा फेरे नसते तेव्हा पोटी पोटीचं पंकज दादांचं नियोजन कसं वाटतं तुम्हाला?
पंकज पवाटी झाला, सकाळी सकाळी चालायला येत नाही तो आमच्या सोबत बैलाला घेऊन. बाकी अख्खा दिवस उठा, एक वाजता उठतो तो सकाळी, दुपारी एक वाजता उठतो तो, दुपारी एक वाजता उठतो तो.
सकाळी, ओके, दुपारून एक वाजता उठ आणि त्याच्यानंतर रात्रीपर्यंत आपल्याला.
हा, रात्रीपर्यंत तो त्याच्या ताब्यात असतो नंतर.
ओके, तर नक्की दादा, तर आता आपण बोलणार आहोत बाबांशी. तर मित्रांनो, खूप वर्षापासूनचा अनुभव आहे बाबांना आणि नक्कीच खूप सारे पावसाळे बघितलेले आहेत या बैलगाडा क्षेत्रामध्ये. तर बाबा नमस्कार, परिचय द्या तुम्हाला तुमचा सर्वात प्रथम.
नमस्कार, मी केशव गजानन पाटील, जयेश शेटचे वडील.
हम्म तर दादा आज बघताय सोनारपाड्याचं नाव, जय दादाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर गाजतंय या सोन्याच्या सोन्या बैलामुळे, काय बोलताय?
सोन्या बैलामध्ये फॉ फॅन फॉलोईंग आणि सगळे प्रेक्षक, तसे ते जे अड्डेवाले आहेत ते सगळे तीस पस्तीस जण आमच्या घरी आलेले.
हम्म
सोन्याला पळवा म्हणून सांगितलं. आमची पळवायची इच्छा नव्हतीच, पण त्या नाही पळवायला लागेल, सोन्याला आणा. ते खूप आम्हाला म्हणजे हे केलं. आणि पहिला बैल म्हणजे जयेश शेटनी इथे झाला होता बावऱ्या म्हणून, वीस वर्षापूर्वी छोटा बैल घेतला होता.
हा,
जयेश तेव्हा लहानच होता. पहिली शर्यत त्याने आज इथेच केली. आणि पारंपरिक एकावन्न वर्षाच्या अड्ड्याचा पळायला आम्हाला सगळ्यांना आनंद आहे.
एकावन्न वर्ष झाली. काय सांगताय बाबा, एकावन्न वर्षाचा हा इतिहास आहे या देसाई सावली मैदान देसाईचा आणि नक्कीच त्याच परंपरागत चालत आलेल्या मैदानाला त्यांनी एक नवीन स्वरूप दिलं, एक चांगलं मैदान बनवलं. काय बोलताय मैदानाबद्दल?
हे प्र- प्रश्न एक नंबर नियोजन केला, सगळे गाड्या पार्किंगची सोय, बैल बांधण्यापासून सगळी व्यवस्थित केली आणि चांगलं त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे केला अड्डा.
हम्म नक्कीच वर्षापासून एक वर्षापासून प्रत्येकाला उत्सुकता असते की हा मैदान कधी येतो, हा मैदान कधी येतो, सव्वीस जानेवारी देसाईचा. मग जेव्हा जुने मैदान असायचे अं, सव्वीस जानेवारीला तेव्हा आपण म्हणजे इथे पलवायचो का बैल?
हो, प्रत्येक अड्डा आम्ही मला वाटतं चाळीस वर्ष तर पळवतो आम्ही देसाईच्या अड्ड्यात, चाळीस वर्षात.
मग कसा एक्सपिरियन्स आहे तुम्हाला या अड्ड्याचा, म्हणजे कसं वाटत?
चांगलं आहे, चांगलं आहे. कोणाची बाजू घेणार नाही कधीच, कोणीच घेत नाही, म्हणजे तेच नाही कोणीच घेत नाही, म्हणून व्यवस्थित सगळ्यांना सांभाळून घेतात.
हम्म
कोणाची म्हणजे आता चांगल्यापैकी नियोजन केलं होतं त्यांनी.
हम्म. आज आपण बघतोय सोन्या म्हणजे एवढा दुखापतीमध्ये आहे, त्याला डॉक्टरकडे डॉक्टर पण चालू आहे.
रोज डॉक्टर चालू आहे.
हम्म. पण अशा वेळी म्हणजे त्याला फेरे वगैरे टाकणे बरोबर आहे का?
नाही, बरोबरच नाही, आम्हाला पटत नाही ते.
हम्म.
आता प्रेक्षक आहे एवढे आम्हाला हे केलं का नाही, सत सव्वीस जानेवारी तुम्ही आणाच बैल, म्हणून लोकांसाठी आणला पब्लिक.
प्रेक्षकांची नक्कीच पब्लिक साठी आपण.
आणि आमचा अख्खा गाव आलेला सोनारपाडा, जो नाही येणार तो माणूस आज आलेला आमच्या बैलासाठी, आणि बैलांनी नाव राखलं, आमचा गावाचं नाव राखलं, त्याच्यात आनंद आहे.
हम्म. नक्कीच आज जेव्हा सोन्या जिंकला ना, खूप सारे प्रेक्षक म्हणजे संपूर्ण अड्डाच ओरडत होता.
हो,
तर खूप चांगलं वाटलं म्हणजे की अजूनपर्यंत सोन्या म्हणजे त्याच धमकीमध्ये पलतोय, म्हणजे ती धमक दाखवतोय स्टार्टिंग पासून तर सुतापर्यंत.
स्वतः बरोबर
एकदम भारी शर्यत झाली. कशी वाटली आजची शर्यत तुम्हाला? जुनी आठवण ताजी झाली का?
चांगली म्हणजे ताजी ताजी झाली एकदम. बॅरिकेड पडली ना मागची, एवढी लोक सोन्या सोन्या करत होते.
तर नक्कीच आज
आणि आता पंधरा दिवसात सोन्या कधी कराडला जाणार आहे, जयंत पाटलांची ते आहे ना मोठे प्रदर्शन, त्या आवर्जून सोन्याला बोलवले, आमंत्रण आहे.
हम्म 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 तर मग आपल्याला तिकडे पण बघायला भेटेल.
बघूया आता त्या तब्येतीप्रमाणे जर व्यवस्थित झाला.
हम्म. दादा मामा, मी दोन दिवसापूर्वी आलेलो तेव्हा म्हणजे डॉक्टर कडे नेत होते बैलांना, की काय विषय होता तो?
तेच त्याच्या पायात ते खाली आहेत ना, खाली त्याचे काहीतरी झालं खोबीमध्ये, ते जरा प्रॉब्लेम, एक्सरे वगैरे काढलाय.
हम्म.
आता कर्नाटकवरनं डॉक्टर मागवले विजयनानांनी, बघू आता काय होतं.
आज बघताय विजय नाना पण एवढी सगळं सगळं मॅनेज करतात, संपूर्ण शर्यतीपासून तर सगळं.
ते तर मास्टर आहेत, म्हणजे विजयनाना म्हणजे मास्टर आहेत शर्यतीमध्ये.
नक्कीच नियोजनाचा बादशाह म्हटलं तरी चालेल, कारण का नक्कीच विजय नानांचं नियोजन कधीच फेल जात नाही.
हो हो हो, बरोबर,
आज बघताय तुम्हाला भेटण्यासाठी खूप सारी लोक येत आहेत, आज सोन्याला बघण्यासाठी, तुम्हाला भेटण्यासाठी.
भरपूर भरपूर. आम्हाला ना सोन्यामुळे आम्हाला बघायला येतात, तर आम्हाला कोण विचारलं असतं असं आहे.
कसं कसं वाटतंय आज एवढी सगळी लोक आलेत बघा, मोठे मोठे नामवंत लोक आज
सगळी सगळी ना म्हणतो हो, आमच्या अख्खा गाव आहे आमचा सोनारपाडा आणि एक पंचक्रोशीतील सगळीच.
आणि आणि आज आपण बघतोय म्हणजे इथेच नाही तर घरी पण म्हणजे कंटिन्यू कोण ना कोण येतच असतं. कसं वाटतंय म्हणजे एक तुमचं घर जसं भरलेलंच असतं आणि एक तिथे आल्याच्या नंतर असं वाटतं ना की घरीच आहे मी, मी नेहमीच येतो.
हो हो
धरमदा असेल, संकेत असेल, आणखी चेतनदा असेल,
हो. आता आमचे लहान पोरं पण तुझ्यावर प्रेम एवढी करतात का विचारू नको, सगळीच.
नक्कीच घराचे संबंध झाल्यासारखं एकदम म्हणजे घरासारखं वाटतं.
हो.
माझंच नाही तर प्रत्येकाचं. काय बोलता आज एवढी सगळी पब्लिक आहे, यांच्यासाठी एक शब्द होऊन जाऊ दे.
तर पब्लिकचं तर खूप धन्यवाद. पब्लिक मुळे तर आपण आहे, आणि पब्लिकचं प्रेम बघून आम्ही तर भारावून गेलो, आमच्या डोळ्यात अश्रू आलं म्हणजे खरं सांगतो तर.
हा, आणि कधी कोणाला लेखू कमी लेखू पण नाही आणि आम्ही लेखत पण नाही, पण चांगलं झालं सगळे पब्लिकने आम्हाला जो हे दिला सो- सोन्यामुळे आणि स्टार्टिंग पासून तर स्वतःपर्यंत पब्लिक ओरडत होते, तू बघत होता.
बरोबर, सपोर्ट केला. हम्म. हा, तर धन्यवाद बाबा, खूप चांगली माहिती दिली आणि नक्कीच आपण असंच बोलत राहू, चर्चा करत राहू. आज आपला सोनारपाड्याचा सोन्या, आज सोन्याचं नाव संपूर्ण देशभर होत आहे आणि नक्कीच संपूर्ण महाराष्ट्र नाही, सगळेच सगळे म्हणजे आपला महाराष्ट्र गर्वाने सोन्याकडे बघत आहे. सगळ्यांचे मान आज सोन्या सोन्याने उंच केले आहेत, तर नक्कीच सोन्याचा पण खूप आभार. आज त्याच्यामुळे महादेवाच्या नंदीमुळे आम्ही सगळे एकत्र बसतोय आणि नक्कीच ह्या शर्यती क्षेत्राला सोन्याने नक्कीच एक चांगली अशी मेजवानी दिली आहे, त्याचं पण धन्यवाद आणि खूप सारं कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला. नक्कीच आपलं नंदी असंच नाव करत राहील. धन्यवाद, thank you.
तुझं पण आभार आहे.
तर मित्रांनो, पडद्यामागचे कलाकार म्हणजेच संकेत आज आपल्याला भेटलेले आहेत. संकेत, काय सांगशील मैदानाबद्दल?
मैदान अतिशय सुंदर होता, पारदर्शक मैदान केला आणि पारंपरिक मैदान आहे.
जवळ. आणि नक्कीच आज आपल्या नंदीने आज गुलाल दिला, बऱ्याच दिवसानंतर काढलाय, कसं वाटतंय?
अं, सोन्याला खूप दिवसातून काढला, फेरे वगैरे चालूच होते, म्हणजे रुटीन चालूच होता, पण प्रेक्षकांची इच्छा होती की सव्वीस जानेवारीला बैल पाहिल पळायला पाहिजे देसाई अड्ड्यात. त्या प्रेक्षकांच्या इच्छेखातीर बैल पळवला आणि सोन्या जिंकला आणि चांगला पळाला बैल आज.
चांगलं बोलाल ना. एक जुनी आठवण आली, कारण का आज बघितलं की समोर जेव्हा गाडी असते ना तेव्हा आपण एवढे दिवस फेरे टाकत होतो, म्हणजे पळत होता. ज्या त्या दिवशी ना आपण एक फेरा टाकला तेव्हा पण समोर गाडी होती, तेव्हा पण भारी पळाला. आणि आज बघताय, आज पण बाजूला गाडी होती म्हणजे आणखी चांगला पळाला. एक जुनी आठवण आली का?
जुनी आठवण सोन्याची सांगायचं बोललं तर सोन्या उजव्या साईडनी हरलाच नाहीये, म्हणजे हरलाय पण दुसऱ्या बैलामुळे. आणि सोन्याला जर गाडी असेल ना चिपकून तर सोन्या गाडी सोडत नाहीये, हे त्याने आज सुद्धा दाखवून दिलं वयाच्या चौदाव्या पंधराव्या वर्षी.
हम्म, सोडत नाही कधीच. आज एवढं सगळं नाव करतोय तुमचा सोनारपाड्याचा, कसं वाटतंय?
खूप छान वाटतोय, सोन्या आमचं नाव करतोय, आम्हाला अभिमान आहे त्याचा.
नक्कीच दादा, हा सगळा तुमचा म्हणजे तुमचे तुम्ही केलेले त्याच्यावर प्रयत्न आणि त्याला दिलेली ट्रेनिंग, त्याच्यामुळे आज त्याच्यासोबत तुमचं देखील नाव होतंय, खूप चांगलं वाटतंय. आणि नक्कीच आपला संकेत भाऊ आपल्या जो जोडीला आहे आणि नक्कीच असंच बोलत राहतो. खूप सारा धन्यवाद संकेत तुला आणि खूप सारं कॉंग्रॅच्युलेशन. सोन्याचे एवढी सगळी केअर करतो आणि सोन्याला आज इथपर्यंत आपण बघायला बघायला भेटतो. Thank you,
धन्यवाद सूरज दादाचे आणि त्यांचे सबस्क्रायबरचे आणि सोन्या फॅन्स क्लबचे.
thank you.